बिघडलं जात. मुंडीला फार महत्व आहे. ख्रिस्ताचे विचार जोपर्यंत तुमच्यामध्ये येत नाही तोपर्यंत त्याचं रक्तच लावू शकत नाही ना. दारबाईनी कपाळपट्टी, कपाळपट्टी म्हटलेले, कपाळपट्टी का म्हटलं त्याला? कपाळाचा भाग आहे तो, कपाळपट्टीला ते रक्त लावावं. ख्रिस्ताचे विचार तुमच्यामध्ये आले म्हणजे कोकऱ्याचं रक्त लागलं जाणार आहे, मग तुम्ही शुद्ध होणार आहे. मुंडी का, त्याचे पाय का, त्याचे पाय का म्हणजे ख्रिस्ताबरोबर तुम्हाला चालता आलं पाहिजे. तुम्ही तुमच्या मर्जीप्रमाणे नाही चालू शकणार. तो तुमचा नवरा आहे, तो तुमचा वर आहे. जसं ख्रिस्त सांगतो तसं तुम्हाला चालावं लागेल ना. तुम्ही तुमच्या मर्जीप्रमाणे कसं चालत आहात? कसं कोकऱ्याचं रक्त लागणार आहे, कसं शुद्ध होणार आहे? जर तुम्हाला तुमच्या मर्जीप्रमाणे चालायचे, तुम्ही स्वतः निर्णय घेणार आहात, तुम्हाला वाटतं तसं तुम्ही करणार आहात. तुम्हाला राग आला, मला राग आला, आज माझा मूड ऑफ आहे, आज माझा मूड, कसं काय मूड ऑफ आहे? आणि तुम्ही म्हणता स्वर्गात जायचंय, स्वर्गात जायचं तर मूड ऑफ ऑन काय नसतं, ते फक्त लाईट असतं ऑन ऑफ. मूडला ऑन ऑफचं बटन नसतं. देवाच्या लोकांनी फिलिप्पैकरांच्या पत्रामध्ये म्हटलं, सर्वदा प्रभूमध्ये
आनंद करा.
येशू स्वतःच कुठल्याच गोष्टीचं दुःख त्यानं केलं नाही. वधस्तंभावर सुद्धा तो रडला नाही. रडला दोनदा असतो, एकदा लाजरस मेल्यावर रडला आणि दुसऱ्यांदा यरुशलेमेकडे पाहून तो रडला. यरुशलेमे यरुशलेमे संदेष्टाच्या घात करणारी नगरी, तिथं तो रडला. आणि एकदा लाजरस मेल्यावर तो रडला, तो त्याचा मित्र होता म्हणून त्याच्यासाठी रडला. बाकी येशू कुठंच नाही रडला. त्याला दुःख भोगलं पण तो रडला नाही. तसं विश्वासणाऱ्या लोकांनी ख्रिस्ताच्या पायानं चाललं पाहिजे.
आमेन.
कधी हताश निराश नाही झाला, कधी कमजोर नाही. तो म्हटला नाही की आता मला या परिवारामध्ये नाही जायचं, आता या व्यक्तीशी मी संबंध ठेवणार नाही. चोराशी संबंध ठेवले, व्यभिचारी. इथं आम्ही पाहतो शिमोनाच्या घरामध्ये ज्यास तो गेला ना, त्याच त्या ठिकाणामध्ये असं म्हटलं, ते लोक म्हणायला लागले, ती बाई याच्या पायाला हात लावणारी कोण आहे? संदेश असता तर त्याला कळलं असतं, परंतु त्यानं त्याच्याकडे दुर्लक्ष केलं. ती व्यक्ती कोण आहे म्हणण्यापेक्षा त्याला एकच माहिती होतं, जगातल्या प्रत्येक व्यक्तीला उद्धार मिळणं गरजेचं आहे. हर एक व्यक्तीला, जात धर्म पंथ, मग तिचा पेशा कुठला आहे, तो व्यक्ती कसा आहे, सगळ्यांवरती त्याचं प्रेम आहे. प्रत्येक पापी व्यक्तीवरती. जगातल्या नीतिमान व्यक्तीसाठी तो मेला नाही. अजब प्रेम कहाणी म्हटलंय का? चांगल्यासाठी मरणारे, इथं लिहिलंय तसं.
कोणी विरोध.
जगात तुम्हाला खूप सापडतील, चांगल्यासाठी प्राण दिला, चांगल्यासाठी प्राण दिला. या अजब प्रेम कहाणीचं वैशिष्ट्य काय? तो जगातल्या सगळ्या वाईट लोकांसाठी मारला गेला. का तर प्रत्येक व्यक्तीला ख्रिस्ताचं नीतिमत्व मिळावं.
आमेन.
ख्रिस्ताचं नीतिमत्व, रायचियसनेस. ते तुम्ही जर जगामध्ये गेला ना, नीतिमत्वासाठी तुम्हाला किंमत चुकवावी लागते, तिथे किंमत चुकवावी लागते. इतका मोठा दानधर्म, एवढं मोठं अर्पण तुम्हाला करावं लागतं. त्या अर्पणाच्या द्वारे तुम्हाला नीतिमत्व मिळेल. पण इथं मात्र नाही. इथं एकच मोठं अर्पण ख्रिस्तानं केलं आणि सगळ्याला त्यानं नीतिमान बनवलं, सगळ्याला नीतिमान बनवलं. तो पापी असू द्या, तो व्यभिचारी असू द्या, तो चोर असू द्या, नाकारलेला असू द्या, या सगळ्याला एकाच अर्पणाच्या द्वारे नीतिमान बनवलं गेलं. आणि तिथंच म्हटलं, या प्रेम कहाणीचं वैशिष्ट्य काय, ते तो पापी लोकांसाठी मारला गेला. आता फक्त रक्त लावण्यासाठी काय केलं पाहिजे? कोकऱ्याच्या पायानं चाललं पाहिजे. पाय खा, मुंडी पाय खा आणि आतडी पण खा. कोणाची खा? कोकऱ्याची. कोणाला रक्त लावलं जाईल? ज्याचं अंतकरण ख्रिस्ताच्या अंतकरणासारखं आहे. आणि ख्रिस्ताचं अंतकरण कसं माहिती का? हे बापा यांना, हे त्याचं अंतकरण आहे. कसलं अंतकरण आहे? बोला की जोरात. क्षमा करणार अंतकरण. कसलं अंतकरण? क्रुसावरच्या गोष्टीचा विचार करतो. उपवासामध्ये आम्ही आहोत, पण उपवासापेक्षा श्रेष्ठ गोष्ट कोणती असेल तर क्षमा, सगळ्यात श्रेष्ठ गोष्ट. आणि ते ख्रिस्ताचं अंतकरण आम्ही पाहतो. एका व्यभिचारी स्त्रीला पकडलं आणि घेऊन आले पहाटेच्या समय. सगळी स्टोरी तुम्हाला माहिती आहे. आणि ते सगळे धार्मिक लोक येशू मंदिरामध्ये शिकवत आहेत आणि धार्मिक लोक कोण पाप करतं ते बघत आहेत. पहाटे बरं का, पहाटे किती झोप येते नाही का? पण येशू तिकडं मंदिरामध्ये ज्यांना यायचंय त्यांनी पहाटेच्या समय या म्हटलं, मी तुम्हाला शिक्षण देईल. तो मंदिरात गेला, देवाचं वचन सांगायला लागला. आणि धार्मिक लोक पहाटेच्या समयी कोण पाप करतं ते फिरत फिरत निघाले. त्यांना सापडलं की एक बाई त्या घरामध्ये एका आणि व्यभिचार करत आहे. त्यांनी तिला ओढत ओढत आणलं येशूकडं. कुठं घेऊन आले? येशूकडं. आणि बायबल पण संगती होतो, प्रार्थनेला जाताना बायबल पण त्यांच्याकडं. लगेच येशूला विचार, नियमशास्त्रामध्ये असं लिहिलंय, कोणी व्यभिचार करताना सापडलं तर त्याला दगडाने ठेचून मारावं. आपलं मत काय? आपलं मत काय? अनोखी प्रेम कहाणी येते. यांचं प्रेम जे होतं ते प्रेम मारणारं प्रेम होतं, येशूचं प्रेम तारणारं प्रेम होतं. अनोखं प्रेम म्हटलेलं आहे त्याला. अनोखं प्रेम, सगळ्यांपेक्षा वेगळं प्रेम. येशूनं एका शब्दामध्ये त्यांना उत्तर दिले, पहिला दगड त्याने मारा ज्याने अजूनपर्यंत पाप रगील. हातामध्ये दगड घेऊन तसेच थांबले. त्यांना वाटलं यांना काय माहित मी पाप केलं का नाही.
कोणी जायला त्याने हातामध्ये दगड घेतले, ते म्हटले की मारावा मारावा. ज्याच्या मनामध्ये तो विचार आला ना, पहिल्यांदा येशूने जमिनीवरती लिहिलं, तू असं असं केलं, दगड टाकला, गपचूप निघून गेला. बघता बघता सगळ्यांची पाप जमिनीवरती लिहिली आणि एक एक करून सगळे निघून गेले. त्यास येशू तिला काय म्हणतो, मी ख्रिस्ताचं अंतःकरण तुम्हाला सांगतो, तुला कोणी दंड दिला नाही का? ते म्हणते नाही, सगळेजण निघून गेले. जा, मीही तुला क्षमा करतो, इथून पुढे पाप करू नकोस. हे अनोखं प्रेम आहे, याच्यामध्ये दंड नाही, याच्यामध्ये क्षमा आहे. आणि म्हणून लक्षात ठेवा, जर ख्रिस्ताचं प्रेम तुम्हाला समजताय, त्याच्या रक्ताखाली तुम्हाला यायचं, तर तुमचं अंतःकरण ख्रिस्तासारखं अंतःकरण बनलं पाहिजे. हे क्षमा 24 तास बाहेर पडली पाहिजे बरं का. कधीतरी क्षमा करायची नाही उपदेश ऐकल्यावरती. तुमच्यामधनं क्षमेचा झरा वर्षाचे 12 महिने 365 दिवस तुमच्याकडनं ही क्षमा बाहेर पडली पाहिजे. म्हणून लक्षात ठेवा, कोकऱ्याची मुंडी, पाय आणि आतडी खा, मग ते रक्त लावायचं. आता तुम्ही ख्रिस्ताच्या रक्ताखाली आला, रक्ताखाली आल्याबरोबर तुम्ही जे अनगॉडली, जे देवाला न मानणारे अभक्तांसाठी म्हटलेले, ते भक्त नव्हते, ते देवाचे प्रिय लोक नव्हते, पण त्यांच्यासाठी तो मेला आणि त्या लोकांच्या द्वारे कोणाला. आणि पहा, या अनोख्या प्रेम कहाणीचं वैशिष्ट्य काय माहिती का, याच्यामध्ये जगातले सगळे पापी लोकांचा उद्धार झाला. सगळ्या पापी लोकांचा बरं का, एक सुद्धा व्यक्ती त्यानं स्पेअर ठेवली नाही, एक पण नाही, एक सुद्धा व्यक्ती. व्यभिचारी व्यक्ती, जा तुला आजपासून पाप करू नकोस, जा इथून पुढे पाप करू नकोस. आणि काय होतं माहिती का, ख्रिस्ताच्या प्रेमानं ही व्यभिचारी स्त्री, शास्त्रात कुठंच लिहिलं नाही की ती परत व्यभिचार करायला गेली. गेली असती तर लिहिलं असतं बरं का. पेत्र मासे धरायला गेलेला लिहिला का नाही? शमरुण स्त्री शमरुणात गेली, गाव घेऊन आली, ते लिहिलं का नाही? मग व्यभिचारी स्त्री जर परत व्यभिचार करायला गेली असती तर तिच्याविषयी उल्लेख केला असता. पेत्राला सांगितलं तू तीनदा मला नाकारशील, ते लिहिलं की त्यानं तीनदा नाकारलं, येशूला शिव्या दिल्या. मग त्या स्त्रीला आणि ती घेऊन जाऊन पाप केलं असतं तर लिहिलं असतं, पण तिचं लिहिलं नाही का? ज्याला क्षमा मिळाली तो खरंच तारण पाहून ख्रिस्ताबरोबर चालला. हे अनोखं प्रेम जगामध्ये तुम्हाला कुठं सापडणार नाही. म्हणून हा ख्रिस्त जो आहे ना, तो धर्म बदलत नाही, पण जीवन 100% बदलतो. अनोखं प्रेम आहे. धर्म बदलण्याची गरजच नाही ना. पण लोक म्हणतात नाही हे धर्म परिवर्तन, कशाला धर्म बदल, कोणता धर्म तुम्हाला स्वर्गामध्ये नेणार आहे? कोणताच धर्म नेणार नाही. येशू म्हटला मार्ग, सत्य आणि जीवन. कोण नेणार आहे स्वर्गामध्ये? धर्म नाही. मी ख्रिस्ती आहे म्हणून मी गेलो तिथं आणि दादा सांगितलं मी ख्रिस्ती आहे, मला आत सोडा. लय झालं, चर्चमध्ये सोडतील.
स्वर्गामध्ये थोडी सोडणार. स्वर्गामध्ये जाण्यासाठी काय केलं पाहिजे? तर ख्रिस्ताचं रक्त ते घ्यायचं, परिवर्तन करायचं, जीवन बदलायचं. अनोखं प्रेम, त्याचं वैशिष्ट्य काय? तो तुम्हाला तारण देतो. आणि हे प्रेम पहा कसलं अनोखं आहे. थेसलनीकराचं पहिलं पत्र 5वा अध्याय 10 वचन वाचणार. पहिले थेसलनीकराचं पत्र 5वा अध्याय 10 वचन.
प्रभू येशू ख्रिस्त आपणासाठी मरण पावला, यासाठी की आपण जागे असलो किंवा झोप घेत असलो तरी आपण त्याच्याबरोबर जिवंत असावे.
आपणासाठी मरण पावला यासाठी की जागे असलो किंवा झोप घेत असलो तरी आपण त्याच्याबरोबर जिवंत. पुन्हा आता अनोख्या प्रेमामध्ये, या अनोख्या प्रेमाचं वैशिष्ट्य काय माहिती का? तो जिवंताला तर स्वर्ग राज्य देतो, नीतिमान बनवतो, जिवंत व्यक्तीला अभिलाषा अभिवचन देतो. पण झोपी गेलेले म्हणजे कोण? मेलेले. पण शास्त्र सांगतं का नाही, झोपी गेलेल्या लोकांविषयी तुम्ही, मग कोण झोपी गेलेले आहेत? जे मेलेले लोक आहेत. आणि या प्रेमाचं वैशिष्ट्य काय माहिती का? हे प्रेम जिवंताला आणि मेलेल्याला पण आपलंसं करतं. असं प्रेम जगात कुठं सापडेल का हो? बायको मेली आणि नवऱ्याला परत येऊन भेटायला लागली. मी तो नवरा दवाखान्यात ऍडमिट होईल नाही का? ही बाई मी जिवंत असताना तर मागे लागलीच, आता मेल्यावर पण मागे लागलेली आहे. असं कधी जगात घडत नाही बरं का. ते कोणीतरी सांगतं याचं भूत आलं त्याचं भूत आलं, तसं नाही. मी ख्रिस्ताविषयी तुम्हाला सांगतो अनेक अनोख्या प्रेमाचं वैशिष्ट्य. काही लोक म्हणतात ते आत्मे अतृप्त झाले. ख्रिस्ताचा आत्मा अतृप्त नव्हता. मी पवित्र शास्त्रातनं पुरावा देऊन तुम्हाला दाखवणार आहे. काय वाचा वचन ते परत?
प्रभू येशू ख्रिस्त आपणासाठी मरण पावला यासाठी की आपण जागे असलो किंवा झोप घेत असलो तरी आपण त्याच्याबरोबर जिवंत असावे.
हा, आपल्यासाठी मरण पावला यासाठी की जागे असलो, झोप घेत असलो तरी त्याच्याबरोबर. ऐका, हे अनोखं प्रेम कसं आहे, या प्रेमाची ताकद, या प्रेमाचं सामर्थ्य. एक व्यक्ती मेल्यावर जगातलं कोणतंच प्रेम त्याला जिवंत करू शकत नाही, कोणतंच प्रेम नाही. ज्या व्यक्तीनं तिच्यावरती प्रेम केलं, त्यानं तिच्यावरती प्रेम केलं, त्या प्रेमासाठी तिला किंवा त्याला मरावं लागतं. पण अनोखं प्रेम असं आहे, जो मरतो त्या मेलेल्या व्यक्तीला पण जिवंत करण्याची ताकद त्या प्रेमामध्ये आहे. त्याचा पुरावा पवित्र शास्त्रामध्ये काय? लाजरस मेला, त्या सगळे गावातले लोक काय म्हणत होते, जर याच्या मित्रावर याचं प्रेम असतं, लाजरसवर याचं प्रेम असतं, तर हा त्याला मरू त्यानं दिलं नसतं, हा तेव्हाच आला असता. कारण येशू तिथं आला, लाजरस मेल्यावर तो रडत होता असं लिहिलेलं आहे. मग येशू तिथं आला, सगळे लोक चर्चा करायला लागले. ऐका, मी तुम्हाला उत्तेजित करत आहे, तुम्हाला हर्षित करत आहे. जे अनोखं प्रेम, ज्या प्रेमाचे भागीदार तुम्ही आहात, त्या प्रेमाविषयी तुम्हाला सांगत आहे. तो जिवंत व्यक्तीला आणि मेलेल्या व्यक्तीला सुद्धा प्रेम करतो. आणि त्याच्या प्रेमाची ताकद काय, या प्रेमाचं वैशिष्ट्य काय, जिवंत आहे तर त्यांच्या गरजा तो भागवतोच, पण मेलेल्या व्यक्तीला पण प्रेम त्यानं दाखवलं. आणि असं लिहिलं, तो गेला कबरेकडे, लाजरसला म्हटला बाहेर ये. बायबल सांगतं या प्रेमाच्या ताकदीनं मेलेला लाजरस कबरेतनं बाहेर आला.
हालेलुया.
हे अनोखं प्रेम आहे. एक प्रेम तुम्हाला मारतं, एक प्रेम त्याच्यासाठी तुम्हाला मरावं लागतं, पण अनोखं प्रेम ज्या ख्रिस्ता संबंधाच्या प्रेमासंबंधानं सांगितलं, या प्रेमानं लाजरसला जिवंत केलं. आता त्याच्या पुढे जाऊन मी तुम्हाला सांगतो, जर लाजरसला येशू ख्रिस्त कबरेतनं बाहेर काढू शकतो ज्याचे सगळे अवयव खराब झालेले होते. ऐका, मी वधस्तंभावरच्या ख्रिस्ताच्या प्रेमासंबंधानं तुम्हाला सांगत आहे. एक अभिवचन, एक तुमच्यासाठी उत्तेजना काय, जर येशूचं प्रेम त्या लाजरसवर आहे आणि त्या लाजरसला त्याची बहीण म्हणती तो सडलाय आणि त्याच्या शरीरातलं दुर्गंधी येत आहे. इकडं बहिणींचं पण प्रेम त्यांच्यावर. येशू म्हटला ना, चला आपण कबरेकडे जाऊ. त्यास बहीण काय म्हटली, आता त्याचा वास येत आहे. म्हणून लक्षात ठेवा, ही जगातली नाती आहेत ना, ती फक्त तुम्ही ठीकठाक आहे तोवर बरे आहेत. शरीर चांगलं आहे, आजार पण तुमच्याकडं नाही. ज्या दिवशी तुम्ही बेडवरती पडाल ना, त्या दिवशी तुम्हाला कोणी सुद्धा जवळ करणार नाही. सगळं डुप्लिकेट प्रेम आहे. जेव्हा तुम्ही बेडवरती पडाल, तुमचे नातेवाईक सुद्धा तुम्हाला फोन करणार नाही, का तर तुम्हाला त्याचे पैसे द्यावे लागणार आहे, मदत करावी लागणार आहे. हॉस्पिटलमध्ये सुद्धा येण्यासाठी ते आपला फोन स्विच ऑफ करून ठेवतील. हे जगाचं प्रेम आहे. कोणी तुम्हाला नाही मदत करणार, सगळ्या मदती बंद होऊन जातील. कोणी तुमच्यावरती खरं प्रेम करू शकत नाही. हे वास्तव आहे. जगातलं प्रेम तुमच्यापासून जेवढा लाभ होईल तेवढा लाभ करून घेतात. ज्या दिवशी तुमचा लाभ संपून जातो त्या दिवशी कोणी सुद्धा तुम्हाला किंमत करत नाही, कचऱ्यामध्ये तुम्हाला टाकून देतील, त्याच्यापेक्षा वेगळं काही करणार नाही. परवा मी वाचलं, एक मुलगी, कुमारी मुलगी, आणि तिच्या पोटी एक मूल जन्माला आलं अनैतिक संबंधामधनं. आणि मग त्या बापानं, त्या पोरीच्या बापानं समाजामध्ये बेआबरू होईल म्हणून त्या छोट्याशा बाळाचं मुंडकं धडापासून वेगळं केलं आणि कचऱ्यामध्ये टाकून दिलं. आणि त्या आईसमोर करत असताना सुद्धा आईनी पण त्या गोष्टीची वाच्यता कुठं केली नाही. ते छोटंसं बाळ, मुंडकं तुटलेलं बाळ कचऱ्यामध्ये पडलं. हे जगातलं प्रेम आहे.
हे जगातलं प्रेम आहे. वास्तवामध्ये या ज्या गोष्टीचा विचार तुम्ही करत आहात, ज्याच्यासाठी तुमचं आयुष्य तुम्ही खर्च करत आहात, त्या व्यक्ती संबंधानं मी तुम्हाला सांगतो, या अनोख्या प्रेमाकडे जा. अनोखं प्रेम लाजरसला कबरेतनं बाहेर काढतं. त्याचे सगळे अवयव निष्क्रिय, निकामी झालेले आहेत. आणि त्याची बहीण म्हणती, आता तिकडं गेलं तर त्याच्यातनं दुर्गंधी येईल. कोणी तुमच्या दुर्गंधीवरती प्रेम करू शकत नाही. पण येशू म्हटला, चला मला कबरेकडे घेऊन चला, मला कबरेकडे घेऊन चला.
हालेलुया.
का तर तुम्हाला त्या दुर्गंधीतनं त्याला बाहेर काढायचंय. अनोखं प्रेम. त्याच्या बहिणीनं त्याला दुर्गंधीमध्ये टाकून दिलं, संपलं त्याचं काम, जाऊ द्या तिथं, आता गेला कबरेमध्ये. मग त्याने प्रेम करत असताना काय केलं लक्षात ठेवा, ऐका, सगळा इतिहास, त्या दिवशीच्या घटना तुम्हाला कुठंतरी आणि तुम्हाला कुठंतरी जाग करण्याचं काम करत आहे. लाजरस ज्यावेळेस कबरेमध्ये होता, घरामध्ये फक्त लोक रडत होते. आणि लोक कसे होते माहिती का? येशू आल्यावर त्या येशूची चेष्टा पण लोक करत होते. कोणाला सुद्धा लाजरस मेल्याचं दुःख नव्हतं, कोणालाच लाजरस मेल्याचं दुःख. हे सगळं खोटं रडणं आहे, हे ढोंगी रडणं आहे. येशू रडला आणि त्यानं लाजरसला कबरेतनं बाहेर काढलं, म्हणून दोनदाच तो रडला. ऐका बरं का, मी तुम्हाला मगाशी सांगितलं होतं, दोनदाच तो रडला. एकदा लाजरस मेल्यावर, दुसऱ्यांदा यरूशलेमेकडे पाहून. ऐका, लाजरस मेल्यावर रडला आणि लाजरसला कबरेतनं बाहेर काढलं. यरूशलेमेकडे पाहून रडला आणि प्रत्येक व्यक्तीला त्यानं पापातनं बाहेर काढलं. हे खऱ्या प्रेमाचं, अनोख्या प्रेमाचं वैशिष्ट्य आहे. इकडे पण लोक पापामुळे मेलेले आहेत. जसं लाजरस मेला तसं लोक पापामध्ये मरून गेलेले आहेत, त्यांना पापानं मारून टाकलेलं आहे. पण अनोखं प्रेम या लोकांना कबरेतनं बाहेर काढतं. आणि म्हणून म्हटलं, झोपी गेलो असलो, वाचा परत वचन.
प्रभू येशू ख्रिस्त आपणासाठी मरण पावला, मरण पावला यासाठी की आपण जागे असलो किंवा झोप घेत असलो तरी आपण त्याच्याबरोबर जिवंत असावे.
हा, आपणासाठी मरण पावला यासाठी की जागे असलो त्याच्याबरोबर काय असावं?
जिवंत असावे.
मेलेलो असलो तरी जिवंत असावं, आणि जिवंत असलो तरी काय ट्विस्ट आहे, काय भानगड काय हे? मेलेले असलो तरी, वाचा बरं वचन,
आपण जागे असलो किंवा झोप घेत असलो तरी आपण त्याच्याबरोबर जिवंत असावे.
जागे असलो, झोप घेत असलो त्याच्याबरोबर जिवंत असावं. तो जागे असला किंवा झोपी गेलेला असला त्याच्यावर. आता प्रश्न असा आहे, झोपी गेलेला आणि जागा माणूस जिवंतच असतो ना? तुम्ही जागेत का झोपलेले आहेत? बघितल्यावर तर वाटतं जागेत.
आणि काही लोक झोपलेले आहेत, त्या लोकांविषयी मी बोलत नाही, कब्रस्तानमध्ये झोपलेले आहेत. तो तुम्ही पण जिवंत व्हावं. माझं अनोखं प्रेम, ख्रिस्तानं ज्या ज्या घटना पवित्र शास्त्रामध्ये घडवल्या ना, त्या घटनेला त्याला प्रूव्ह करायचंय, सिद्ध करायचंय. काय सिद्ध करायचंय? तुम्ही माझ्या बरोबर जिवंत असावं. आणि मग येशू कबरेमध्ये उतरला. कबरेमध्ये उतरल्याबरोबर जे तो बोलतो ते घडायला पाहिजे असं लिहिलं. मंदिराचा पडदा वरपासून खालपर्यंत दुभांगला. तो म्हटला पूर्ण झालं. पूर्ण झालं म्हटल्याबरोबर कबरा उघडल्या आणि त्याच्यामधनं मेलेले लोक जिवंत झाले, झोपी गेलेले लोक जिवंत झाले आणि जे जिवंत आहे ते पण जिवंत झाले. कसे जिवंत झाले? बघणारे लोक म्हणत होते, अरे हा खरोखर देवाचा पुत्र आहे. कोण जिवंत झालं? ज्यांनी ओळखलं हा खरोखर देवाचा पुत्र आहे, ते जिवंत आहेत. ओळखायला पाहिजे तो जिवंत देवाचा पुत्र आहे. आणि सगळ्यांनी त्याच्याबरोबर कायमस्वरूपी राहावं. कुठे राहावं? जिथं तो आहे. मग तो स्वर्गामध्ये म्हणतो, मी होतो. प्रगटीकरणाच्या पुस्तकामध्ये मी होतो, मी आहे, मी युगानुयुग असणार आहे. योहानाला त्याने दाखवलं, उघडलं स्वर्ग आणि प्रगटीकरणाचं पुस्तक तो म्हटलं हे लिहून ठेव. आणि तो म्हणतो, तो येशू त्याला म्हटला, मी होतो, मी आहे आणि मी युगानुयुग असणार आहे, युगानुयुग असणार आहे. हात कुठं तुम्ही? अनोखं प्रेम समजून घ्या. कोणावरती, कोणासाठी अनोखं प्रेम आहे? म्हणून कबरेतल्या लोकांसाठी पण तुम्हाला रडायचं नाही. आमेन म्हणाल का? नाही रडायचं त्यांच्यासाठी. त्यांचा 40वा वर्षाचा दिवस, बरेच लोक म्हणतात या ना आमच्या घरी प्रार्थना. कशासाठी? नाही, आमच्या वडिलांना वर्ष मरून एक वर्ष झालं. मग आता मी प्रार्थनेला आल्यावर तुमचे वडील मला बघणार आहे, तेलोरे पास्टर प्रार्थनेला आला का, तुम्ही जेवण घातलं का? का ते तुम्हाला माझ्या नावाने जेवण नाही घातलं? आशा काय आहे? जे मेले ते पण माझ्याबरोबर जिवंत असणार आहे. मग स्मरण कुणाचं करायचं? मग येशू ख्रिस्त म्हटला, हे माझ्या स्मरणार्थ काय करा? प्रभू भोजन. ते भोजन नाही, कोणतं भोजन? प्रभोजन. तुम्ही जिवंत आहात ना, पापाला मेला आणि ख्रिस्ताबरोबर जिवंत आहात. मग तुम्हाला स्मरण कशाचं करायचंय? ख्रिस्तानं सांडलेलं रक्त तुमच्या कोणत्याच आजोबांनी, आजीने, वडिलांनी रक्त सांडलं नाही, येशूनं रक्त सांडलंय.
हालेलुया.
त्याचं स्मरण केलं पाहिजे, त्याची आठवण केली पाहिजे. मग आशा काय आता? माझं अनोखं प्रेम काय? मी तुला तर जिवंत करून स्वर्गात घेऊन जाणारच आहे, पण तो म्हणतो लिहून ठेव, इथून पुढं ख्रिस्तामध्ये मरणारे ते.
मग तो म्हटलं परराष्ट्रीय लोकांसारखा तुम्ही शोक करू नका. त्यांना आशा नाही, त्यांना अनोख्या प्रेमाची माहिती नाहीये. कोण रडतं? त्यांना अनोख्या प्रेमाची माहितीच नाहीये. त्यांना असं वाटतं ही व्यक्ती आम्हाला परत मिळणार नाही. पण आम्हाला आशा आहे काय, आमचं अनोखं प्रेम ख्रिस्त परत आल्याबरोबर हे मेलेले पहिल्यांदा उठणार आहेत.
आमेन.
मग पौल म्हणतो ना, जगणे ख्रिस्तानी,
मरणे लाभ.
असं कोण म्हणेल का जगणे ख्रिस्तानी मरणे मला लाभ आहे? तो म्हणतो मरणं पण मला लाभ आहे. काय लाभ आहे? या देहातनं जाणार आहे, मी जिवंत आहे तर प्रभूची सेवा करणार आणि मेलो तर प्रभूला भेटायला जाणार आहे. अनोखं प्रेम आहे ते, प्रभूला भेटायला जाणार आहे. म्हणून लक्षात ठेवा, जिवंत माणसानं फक्त जिवंतपणे देवाचाच विचार करणं गरजेचं आहे.
आमेन.
बाकी कोणाचा विचार करू नका आणि कोणासाठी मरू पण नका बरं का. मेला तर अनोखं प्रेम तुम्हाला नाही भेटणार, आणि तुम्ही मेला तर ती दुसरं करील किंवा तो दुसरं करील, काही फरक पडणार नाही तुमच्या मरणाला. आणि तुमच्या मरणाने जग पण थांबणार नाही. आणि तुमचे आई वडील महिना 2 महिने रडतील, प्रत्येक जण कामकाजाला जाईल, खातील पेतील, निवांत राहतील, तुम्ही मात्र नरकात पडणार आहात. म्हणून लक्षात ठेवा, अनोखं प्रेम ज्याला समजतं ना तो फक्त त्याच्यावरतीच प्रेम करू लागतो. मग पेत्र म्हणतो तुला सोडून जाऊ तरी कुठं, जीवनाच्या गोष्टी केवळ तुझ्याजवळ आहेत, कुठं जाणार आहे तुला सोडून?
आमेन. आमेन.
अनोख्या प्रेमाचं वैशिष्ट्य, तो जिवंताला आणि मेलेल्यांना कायमस्वरूपी आपल्या बरोबर ठेवतो, हे अनोख्या प्रेमाचं वैशिष्ट्य. त्यानंतर अजून अनोख्या प्रेमाचं वैशिष्ट्य, इब्री लोकांचं पत्र 2रा अध्याय आणि त्याचं 14 आणि 15 वचन. हा, काय अनोख्या प्रेमाचं वैशिष्ट्य पहा. इब्री लोकांचं पत्र 2रा, हा, ज्या अर्थी मुले
ज्या अर्थी मुले एकाच रक्तमासाची होती,
एकाच रक्त मांसाची होती, त्या अर्थी तोही
त्या अर्थी तोही त्यांच्यासारखा
त्यांच्यासारखा रक्त मांसाचा झाला.
रक्तमासाचा झाला. हेतू हा की मरणावर सत्ता गाजविणारा
हेतू हा की मरणावर सत्ता गाजवणारा म्हणजे सैतान याला
म्हणजे सैतान याला मरणाने शून्यवत करावे
मरणाने शून्यवत करावं, आणि जे मरणाच्या भयानं आयुष्यभर
आणि जे मरणाच्या भयाने आयुष्यभर दास्याच्या बंधनात होते त्या सर्वांना मुक्त करावे.
दास्याच्या बंधनात होते त्या सर्वांना मुक्त कर. आता पहा, या प्रेमाचं, अनोख्या प्रेमाचं वैशिष्ट्य पहा. तो म्हटला की त्यानं काय काय शब्द वापरला, कसले शब्द?
ज्या अर्थी मुले एकाच रक्तमासाची होती त्या अर्थी तोही त्यांच्यासारखा रक्तमासाचा झाला.
ज्या अर्थी मुले एकाच रक्त मांसाची होती, त्या अर्थी तोही त्यांच्यासारखा. आता वास्तविक पाहता देव आत्मा आहे. देव कोण आहे?
आत्मा.
आणि माणूस आहे, त्या माणसामध्ये आत्मा आहे, पण मांसमय शरीरामध्ये तो आत्मा आहे. देव आत्मा आहे. देवाला मांसमय शरीराची गरज नाही, त्याच्याकडे गौरवी शरीर आहे. ऐका, पण जी मुलं आहेत, तुम्ही आणि मी, आमच्या प्रत्येकाला मांसमय शरीर आहे आणि शरीर आहे तर त्याच्यामध्ये मरण असणारच आहे. लक्षात घ्या, शरीराला मरण आहे, आत्म्याला मरण नाही. ही जी तुमची बॉडी आहे ना, या बॉडीला मरावंच लागतं. आणि आम्हाला सगळ्यात जास्त भीती कशाची हो? मरणाचीच, नाही का? छातीत दुखलं की लगेच म्हणतो आला काय अटॅक. आणि आम्हाला पाहायला मिळतं कधी कधी ठसका जरी आला तरी घाबरतो. परवा मला ते जेवताना थोडंसं तेल आतमध्ये गेल्यावर लागला ठसका, आणि मी परवा ऐकलं ठसका लागता लागता गेला. अरे फाटलं का काय तिकीट म्हटलं माझं. आणि मग वर बघ खाली बघ, वर बघ खाली बघ म्हटलं. कोणी कोणी सांगितलं ते, कारण अटॅक आल्यावर पहिल्यांदा ठसका लागतो. बरं, डोक्यात तुम्ही किती पण पॉवरफुल माणूस असा, मरण म्हटलं की भीती वाटतेच. आता कसं होणार? एक एक प्रश्न माझ्यासमोर आले. अरे अजून पाळत पण नाही तयार करून ठेवला, कोण चर्चा. मरण म्हणजे जगातल्या प्रत्येक व्यक्तीला भीती वाटते. कोण कितीही पॉवरफुल असला तरी मरणाच्या शक्तीची भीती प्रत्येक व्यक्तीला आहे. मग देवाचा पुत्र आत्मा असताना अनोखं प्रेम मी तुम्हाला सांगत आहे, त्याला मानवी देहावरची मरणाची सत्ता नष्ट करायची होती, म्हणून त्यानं मानवी देह मांसमय देह धारण केला. कशासाठी? मरणाची भीतीच तुमच्यातनं काढून टाका.
आमेन.
आला तो मानवी देह धारण करून मरियेच्या पोटी जन्म घेतला. मरियेच्या पोटी जन्माला आलेलं बाळ, त्या बाळाला डोळे होते, नाक होते, कान होते, सगळं होतं. 33.5 वर्ष पृथ्वीतलावरती थांबला. त्यानं दाखवलं, लोकांना जिंकलं. लोकांना मरणाची भीती होती, त्यांना असं वाटलं मरणानंतर जीवन संपतं, पण त्याला देवाचं अनोखं प्रेम दाखवायचंय. तो म्हणतो तुमचं जीवन कबरेपुरतं मर्यादित नाही, कबरेच्या बाहेर पण तुमचं जीवन हे तुम्हाला मला दाखवायचंय, आणि मरणावरती माझी सत्ता आहे हे पण मग तुम्हाला दाखवायचं. मग तो मानवी देह धारण केला, वधस्तंभावरती लटकला, त्याच्या देहाला पीडा देण्यात आल्या, त्याचा देह, आणि आम्ही पाहतो की त्याला खिळे ठोकले, काट्यांचा मुकुट घातला, तोंडावरती थुंकले, सगळं केलं आणि देह ठेवला कबरेमध्ये. आणि त्यानं दाखवून दिलं, मी मरणाचं भय तुमच्यामधनं घालवतो. आणि मग येशू ख्रिस्ताला कबरेत ठेवलं. तिसऱ्या दिवशी तो बाहेर आला आणि म्हणतो, अरे मरणा तुझी नांगी कुठे आहे, अरे सैताना तुझी ताकद कुठे आहे. या येशूनं त्याच्या मंडळीला, त्याच्या वधूला, त्याच्या प्रियसीला आता मरणाची भीती बाळगू नको. का? कारण मी मरणाला जिंकलं आहे, मी मेलो होतो, आता पित्याच्या उजवीकडे आहे. याच्यासाठी बायबल सांगतं, या प्रियकरानं अनोखं प्रेम तुम्हाला दाखवलं. काय प्रेम दाखवलं? आत्मा असताना देह धारण केला.
हालेलुया.
आत्मा असताना देह धारण केला. आत्म्याला मरण नसतं, पण त्यानं दाखवून दिलं देहाला मरण.